बऱ्याच दिवसापासून रांजणगाव महागणपतीला जायचं होतं, पण असं आज उद्या असं करून काही ठरतच नव्हतं आमचं. मग आज मी इथला सुट्टी होती, महिन्याचा चौथा शनिवार होता, तर त्याला आखरी शनिवारचे आहे ना सुट्टी असते, त्यामुळे मग म्हटलं चला आज जाऊ. तर बघा दुपारचे 3 वाजले होते, तरी पण इतकी गर्दी होती ना, तर 1-1.5 तास लाईनीमध्ये उभं राहावं लागलं दर्शनासाठी. त्यानंतर इथं आहे ना आतमध्ये वगैरे शूटिंग नाही करू देत ते लोक. गार्ड वगैरे आहे ना पहिलेच म्हणतो की नाही मोबाईल वगैरे बंद करून ठेवा, त्यामुळे मी तुम्हाला काही दाखवू शकले नाही आतमधलं वगैरे. आणि शूटिंग असं बाहेरून वगैरे आपण करू शकतो, फोटो वगैरे घेऊ शकतो, पण आतमध्ये आपण जेव्हा मंदिरात एंट्री करतो ना तर तेव्हा कॅमेरे वगैरे नका चालू करू म्हणतात. आणि त्यानंतर मग मी तो आणि मीच होतो दोघेच जण. तर बघा खरंच चांगलं वाटते तिथे, एकदम स्वच्छ पण आहे खूप आणि भारी वाटते बघायला पण, आणि मन पण असं खूप प्रसन्न होतं. आणि मेन म्हणजे इथे तर गार्डन आहे छोट्या मुलांना खेळायला, तर त्यामुळे मी तुला पण चांगलं वाटतं. आणि नेहमी तो नाही नाही म्हणत, कधी आपण म्हटलं की जाऊ म्हणून तर तो हो म्हणतो, कारण की खेळायला वगैरे भेटतं ना त्यामुळे. तर संध्याकाळचे 5-6 वाजले होते तरी पण आम्ही होतो दोघं तिथंच. आणि त्यानंतर बघा खेळला मी थोडा वेळ, एकटाच होता, कोणी सोबत असतं तर पुन्हा जास्त एन्जॉय केला असता, पण ठीक आहे नेक्स्ट टाईम जाऊ कधी त्याच्या मित्रांसोबत वगैरे. पण आज आता खेळणं वगैरे झालं. आणि त्यानंतर ते आमच्या गावापासून 10 किलोमीटर आहे, म्हणून मग आम्हाला रिक्षा वगैरे पकडायची होती, तर म्हणलं चला आता जाऊ म्हणून. तर सांगा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला स्वतःची काळजी घ्या आणि बाय.